इतिहास. चढाईसाठी ऋत्विक पाटील चढाई करतोय. किती गुणांची लढाई करतोय? 9-7, 2 गुणांची आघाडी मैदानावर. आता मात्र 1 गुणांची आघाडी जय हनुमान धेरंड संघाकडून. गुणांचा हिमालय गाठावा लागेल, गुणांचा पाऊस मैदानात पाडावा लागेल असा हा सामना धेरंड विरुद्ध धेरंड पाहायला मिळतोय.
रुपेश, कालचा आला होता, सुरुवातीला लीड घेतला, परंतु ऋत्विकच्या भारदार चढाया कमबॅक करेल का मरीदेवी?
9-8. सुपर टॅकलची संधी आहे काय हो? लाजवाब असा हा सामना. काय तुफानी केलो, किती आवड हो. मध्ये येऊन उभं राहिलं तर बरं होईल मित्रांनो. 9-9. लाजवाब असा हा सामना. 10-9, 9-10. वारंवार गुण टिपतोय ऋत्विक पाटील. खेळाडू बक्षीस घेऊन जातील.
आम्ही सामने पाहिले आणि त्या सामन्यांचे आम्ही साक्षीदार आहोत. याच देही याच डोळा त्या स्पर्धेची आम्ही अनुभूती घेतली.
बरोबर बरोबर सर, घेऊन जाणार आहोत.
अप्रतिम अशी स्पर्धा या आठवणी आम्ही घेऊन जाऊ.
बोनस मात्र होण्याचा बोजा पडतो. मरीदेवी धेरंड संघानं आता मात्र आघाडी घेतली आहे. निरागस शांतता मैदानावर आहे, परंतु जय हनुमान धेरंड संघाने आघाडी घेतली तर रसिकांच्या मनाला उधाण येईल. कारण प्रत्येकाला वाटतं की काहीतरी बदल व्हावा, परिवर्तन ही कालाची गरज आहे. काय टिपतोय ऋत्विक पाटील. या खेळाडूच्या पायात आहे तरी काय, नॉनस्टॉप चढाया करतोय. रेड मशीनच म्हणावी लागेल.
रेड मशीन खऱ्या अर्थाने अप्रतिम असा स्टॅमिना हा खचून भरलेला ऋत्विक पाटील याच्याकडे. चढायांवर वारंवार चढाया करतो.
परंतु दोन्ही संघ प्रशिक्षक संघाच्या मागे नाही आहेत. म्हणजे बघा, तुम्ही खेळ चांगला खेळा, गावासाठी खेळा, असं त्यांचं दोघांचं म्हणणं असं मला तरी म्हणावं लागतं.
बरोबर बरोबर. दोन्ही ॲडव्होकेट कुंदन पाटील व ॲडव्होकेट प्रथमेश पाटील हे दोन प्रशिक्षक सर्वे सर्व दोन्ही मंडळांचे.
विजयाचा शंखनाद कोण करेल, कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा भव्य दिव्य चषक जाणार, पाहणं रंजक ठरेल. जत्रा कुणाच्या गावात साजरी होईल, मात्र धेरंड मध्येच होणार हे मात्र नक्की आहे. छान चालू आहे सामना. दोन ठिकाणी तर सेम पुनरावृत्ती झाले, तिसऱ्या ठिकाणी नाही होईल म्हणजे झालं. हो हो, एक गुण तयार नाहीये. आयुष्य मनसोक्त जगून घ्या, हा जन्म नाही पुन्हा, असं म्हणावं लागेल मला. 14-12, 12-14. सन्माननीय जीवन कृष्णा पाटील यांच्याकडून ऑफर आले, जो कोणी अंतिम विजेता ठरेल त्याच्यासाठी 2000 रुपयाचं पारितोषिक. 22-22 असा गुणफलक, सॉरी 12-15 असा गुणफलक म्हणावा लागेल. एक लाजवाब खेळ अजूनही आघाडी मोडून काढू शकतोय जय हनुमान धेरंड. सुमित पाटील आता मात्र रोखला गेलाय, कोण घेऊन जाणार? शेवटची 4 मिनिटं बाकी. किती मिनिट राहिले सामनाधिकारी? 4 मिनिट, लास्ट 4 मिनिट. ऋत्विक बाहेर आहे, याचाच फायदा. मगाशी तुम्ही सुमित पाटील उचलला होता. ही सुवर्ण संधी आहे, गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. संधी सोडू नका, आलेल्या संधीचं सोनं करा. जो अंतिम विजेता, हाच मैदान आहे जिथे सर्वजण आपले मोबाईल खिशात ठेवतात हो. नाहीतर गावात काही प्रसंग होऊ द्या, माहीत झाला तरी मित्रांनो मोबाईल बाहेर असतात सर्वांचे. परंतु बघा हा काय प्रसंग आहे, सर्व जणांनी आपला मोबाईल खिशात ठेवलाय आणि खरोखर सोशल मीडियाला सुद्धा थांबवले आहे. हा मांडवळ्यांचा आनंद आहे. कबड्डीचा खेळ छान आहे, सुंदर.
2000 अधिक 3000 अशी 5000 जो अंतिम विजेता ठरेल. असे कबड्डी प्रेमी पाहिजे हो. सर्वीकडे स्पर्धा पाहिजे सगळ्या.
गावाच्या गावातल्या टीम आहेत.
बघूया ऋत्विक पाटील. टाळ्यांचा गजर होतोय. दीपक कासारेसाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आले सन्माननीय जीवन कृष्णा पाटील साहेबांकडून. सुमित चमकलाय मैदानावर, गुणफलक झगमगतोय, हृदयाचे ठोके वाढतायत. व्यवस्थित सामना पहा. शेवटचा मिनिट बाकी आणि आघाडी पाहू शकताय 14-17. सुमित पाटील चढाई करेल आणि किती गुणांची लढत बघूया. गुण ज्याला हृदयविकाराचा आजार आहे त्यांनी सामना पाहू नका. झटका आला तर जबाबदारी आमची नाहीये. क्षेत्ररक्षण झालं तर बचा येणार नाही. सुमित पाटील होतोय, तुमच्या मनासारखं होईल. रसिको टाळ्या होऊन जाऊ द्या. आता मजा येईल सामन्याला.